वांद्रे किल्ल्यावर सर्रास दारूची विक्री, दारू पार्टीचा व्हिडिओ ठाकरेंच्या सेनेकडून शेअर. किल्ल्यावर दारू विक्रीला परवानगी मिळतेच कशी? सरकारला परखड सवाल. मुख्यमंत्री फडणवीसांनी नेमकं उत्तर काय दिलं, सगळं जाणून घेऊ. ऐतिहासिक अशा वांद्रे किल्ल्यावर दारू विक्रीचा एक व्हिडिओ आता व्हायरल होतोय. इतिहासाची साक्ष देणारा आणि संरक्षित अशा हेरिटेज स्थळांपैकी एक अशी वांद्रे किल्ल्याची ओळख. याच किल्ल्यावर सर्रास दारू विक्री आणि दारू पार्टी होत असल्याचा व्हिडिओ ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अखिल चित्रे यांनी शेअर केलाय. व्हिडिओ शेअर करत अखिल चित्रे यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. अखिल चित्रे नेमकं काय म्हणाले तेही पाहू. महाराष्ट्रातील किल्ल्यांवर हे काय सुरू आहे? पोर्तुगीजांनी बांधलेल्या आणि त्यानंतर ब्रिटिश आणि मराठा अशा साम्राज्यांच्या इतिहासाची साक्ष देणाऱ्या हेरिटेज वास्तू असलेल्या वांद्रे किल्ल्यावर दारूची पार्टी करण्यासाठी महाराष्ट्र सरकारचं राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि मुंबई महानगरपालिका परवानगी देतच कसं? किल्ल्यांवरील या दारू पार्टीसाठी संयोजक कोण, तर महाराष्ट्र पर्यटन विभाग. नक्की काय सुरू आहे? कुठे आहेत स्थानिक आमदार आणि महाराष्ट्राचे सो कॉल्ड सांस्कृतिक मंत्री आशिष कुरेशी? सुरुवात राजधानी मुंबईतील उपेक्षित किल्ल्यांपासून करायची आणि बोभाटा झाला नाही तर याच दारू पार्ट्यांचे उपद्व्याप महाराष्ट्रातील इतर किल्ल्यांवर करायचे, हेच भाजप आणि त्यांच्या नोकर पक्षांचं ढोंगी हिंदुत्व आणि लबाड संस्कृती, असं म्हणत अखिल चित्रे यांनी आशिष शेलार त्याचबरोबर राज्य उत्पादन शुल्क मुंबई महानगरपालिकेच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केलाय. याचबरोबर अखिल चित्रे यांनी असं सुद्धा म्हटलंय की हा व्हिडिओ स्थानिक रहिवाशांनी रविवारी रात्री उशिरा म्हणजेच 16 नोव्हेंबरच्या मध्यरात्री काढलेला आहे. व्हिडिओमध्ये नेमकं काय दिसतंय तेही पहा.
साहेब बघा ना, हे बघा, हे हातात पितात आहे.
थांब थांब थांब, मला परत घेऊन
हे सर्व आतमध्ये बघून घ्या, माल बघून घ्या. तो बघा किंगफिशरचा बॉक्स काढतोय.
गड किल्ल्यावर दारू विकतात का?
गड किल्ल्यावर दारू विकतात का? हे बघा, ही ट्रे बघा.
ये अपना, हाँ, इसका ये कौन है? मैनेजर कौन है? मैनेजर कौन है सेठ?
इम्पोर्टेड लिकर पण आहे आतमध्ये साहेब. हा, इम्पोर्टेड लिकर पण आहे.
बुला ना उनको, बुला ना जरा, आवाज दो ना उनको.
एक्साइजने परमिशन दिली.
पहिल्यांदा एक काम करा, ते दोघांचा काही पास नाही तरी पण आतमध्ये आलेला आहे.
आम्ही त्यांच्यासोबत आलो.
Lokesh, one second, one minute.
कारवाई करा. आमच्यावर कारवाई काय चालेल, प्रॉब्लेम नाही आम्हाला. पण गड किल्ला आमच्या मराठ्यांचा आहे.
एक मिनिट Lokesh, one minute, one second.
1965 पोर्तुगीजच्या हातात होता, आता आमच्या मराठ्यांचा आहे. Raigad दारू पिणार का?
Yesterday he came. Yesterday did the same thing.
ते मला माहित नाही,
One second, one
नाही
ते मला माहित.
second.
नाही, yesterday it the same thing because I came between my timing.
Dinesh,
4 to 6 is a public event, public timing is allowed.
Dinesh, yesterday, one second, one
नाही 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 नाही, you cannot remove yesterday, you cannot
दादा, मी काय बोलतो दादा, ऐक ना, मी
Dinesh,
remove yesterday.
काय बोलतो
Saheb, मी 4 ते 6च्या मध्ये आलो.
one minute. Dinesh, yesterday, one minute.
4 ते 6च्या मध्ये मला यायला मला हाय की नाही allowed?
Don't shout, boss. By shouting you're not going to be right.
Okay,
Okay, let me
दादा, मी काय बोलतो ऐक
I
tell you one thing.
दादा, मी काय बोलतो, माझा
will not shout, you say what you want to do.
एक मिनिट, माझा एक 2 मिनिट ऐका.
ऐक ना, माझा ऐक ना.
तुम्ही लोक सर्व, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
गड किल्ल्यावरती दारू सब होते का?
मी काय म्हणतात, तुम्ही सर्व जे
महाराजांनी जेव्हा किल्ले जिंकले आहेत तेव्हापासून गड किल्ले काय झालं? फोर्ट काय बोलताय? मला फोर्ट काढा जाव.
हे काय बोलले, तुम्ही लोकांना बोलले ते ठीक आहे, मान्य काय.
चुकीचं बोललो का?
चुकीचा सोड, विषय सोड.
मग
मी काय बोललो यांना, काल पण आले, काल हे ओके बोलला, निघून गेले.
हे मला माहित नाही साहेब, दादा, मला माहित नाही.
काल ओके, मी काय ओके बोललो?
आता हे कसं काय
गड किल्ल्यांवरती दारू सब करू नका.
मी माझ्या टायमिंगच्या हिशोबाने आलो, माझ्या टायमिंगच्या हिशोबाने गेलो मी.
तुम्हाला सांगतो, गड किल्ला आहे भाई, महाराष्ट्राची शान आहे.
तुम्हाला जे कारवाई, पोलीसला कंप्लेंट करा, कारवाई करा,
तर आम्ही
रिक्षा कंप्लेंट नाही,
SI करा, करा.
कंप्लेंटच केली. आम्ही कंप्लेंट, साहेब, आम्ही विदाऊट
तुम्हाला हक्क
रिक्षा कंप्लेंट
कंप्लेंट बरोबर आलो काय?
आहे, एक मिनिट साहेब, एक मिनिट. तुम्हाला हक्क आहे आतमध्ये यायचा, या दोघांना हक्क नाही आहे यात आतमध्ये यायचा.
साहेब, आम्ही कंप्लेंटर आहे.
ठीक आहे, चुकीची गोष्ट होते, कंप्लेंट आली म्हणून आम्ही आलो.
परवानगी आहे, कंप्लेनर असेल. एक मिनिट, एक मिनिट. कायद्याप्रमाणे यांना दोघांना हक्क नाही आतमध्ये यायचा.
ठीक आहे, चुकीची गोष्ट आहे.
त्यांच्याकडे नाही बाहेर, एक मिनिट, बाहेर नाही.
नाही नाही, एक मिनिट, आम्ही कंप्लेंट आहे, आम्ही पोलीसवाल्यांबरोबर आलो.
हे काय झालं आता इकडे? हे क्रिमिनल ट्रेसपास आहे. ते अगोदर पण आले, सर्व हालचाल केलं इथे, ठीक आहे.
पब्लिक प्लेस आहे, प्लेस पण कसला पब्लिक प्लेस आहे ही.
प्रायव्हेट मध्ये कशाला घेतलं मग?
अरे प्रायव्हेट तुम्ही
थांबा थांबा थांबा. आता मी काय बोलतो ऐका
ते
परमिशन
ना विचार.
दिलं ना करायला.
बीएमसीने दिली, दारू विकायला दिली नाही गड किल्ल्यांवरती.
हो, ऐका ऐका. मी काय बोलतो, परमिशन असेल ना
दारू काय पण असो,
मग
तुम्हाला फक्त दाखवा, मी बघतो जरा.
कशाला जे दिलंय परमिशन ते का असं करणार सर्व?
म्हणजे पोलीसवाल्यांना पण तुम्ही हे करणार की परमिशन दाखवत नाही?
काय करायचंच नाही.
वा साहेब, म्हणजे
कारकीचा मी मान्य करता असा वाढवायचा.
खाकीचा पण मान नाही की परमिशन दाखवणार नाही.
बघा, हे वाढवायचं काय गरज नाही.
नाही नाही, वाढवायची गरज नाही. खाकीचा पण मान नाही आहे की परमिशन दाखवणार नाही.
तुम्हाला दाखवा फक्त, परमिशन दाखवा, मी फक्त बघतोय माझ्या हिशोबाने सांगतो.
ठीक आहे, बघा, परमिशन आहे आपल्याकडे.
दाखवा ना. हा बघ, मी तेच मागतोय.
कोण परमिशन मध्ये?
परमिशन असेल तर तुम्हाला काही एक बोलत नाही मी.
दरम्यान हा व्हिडिओ समोर आल्यानंतर अनेक इतिहासप्रेमी आणि राजकीय स्तरातून देखील तीव्र प्रतिक्रिया समोर आल्यात. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी काय म्हटलंय तेही पाहू. किल्ल्यांवर दारू पार्टी आणि त्याला परवानगी हे तर आता अति झालं. ऐतिहासिक स्थळांवर अशा दारू पार्ट्या होतात आणि उत्पादन शुल्क विभाग जर त्याला परवानगी देत असेल तर लाच देऊन ही परवानगी देण्यात आली आहे. परमिशन देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा असं म्हणत विजय वडेट्टीवारांनी उत्पादन शुल्क विभागाला धारेवर धरलं. दरम्यान आता स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्या प्रकरणावर काय प्रतिक्रिया दिली आहे तेही पहा.
बांद्रा फोर्टवरती दारू पार्टी झाली आणि त्याला राज्य उत्पादन शुल्क विभागाने परवानगी दिल्याची माहिती, त्याचा व्हिडिओ व्हायरल होतो.
पण पत्र लिहिलं होतं.
अशा प्रकारची पार्टी व्हिडिओ मी पण मला काही लोकांनी सांगितलं, मी बघितलेला नाही, पण त्याला जर परवानगी दिली असेल तर कारवाई केली जाईल.
बरं, आज प्रचाराची
परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई होईल असं जरी स्पष्ट शब्दांमध्ये मुख्यमंत्री म्हणाले असले तरी सुद्धा हा व्हिडिओ समोर आल्यानंतर सर्व स्तरातून संतापाची लाट उसळली आहे. त्यामुळे नेमकी ही परवानगी दिली कोणी आणि परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यावर आता काय कारवाई होते आणि पुढे अशा घटना घडू नये म्हणून सरकार काय करतं हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला यावर काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.